हेल्थ सेंटराचेर उलयशीत जाल्यार त्याचे एक प्रोपोजल ये ग्रामसभेन आणि तेजेर एक आसा पंचायतीन थिंग डेट इट इज अ इल्लीगल कन्स्ट्रक्शन एक्चुली हांव लोकांक सांगूंक सोदतां की ते आम्ही इल्लीगल कन्स्ट्रक्शन आम्ही करूंक ना जो कोण म्हणटा पळय इल्लीगल कन्स्ट्रक्शन इल्लीगल कन्स्ट्रक्शन आम्ही फक्त ती प्रॉपर्टी वेकंट असली आणि आ, एक दिसू जा आणि कोमिटा जो अटर्नी बाब ॲशली रावटो हेच्यानी आमकां तो जागो नासलो खूप वर्सां पयलीं आम्ही एक एग्रीमेंट केल्लो आमच्या आदले बॉडीन यांच्याकडे कॉन्सिएशन सिस्टर्स म्हणून एक आसा असा कडेन एक एग्रीमेंट केल्लो तीन वर्सं काय पांच वर्षांचा तो जालो आनी झाला आणि ते प्रिमायसीस वेकट करूंक लायली सो ते जाग नसलो सो हेल्थ इकडे तिकडे शिफ्ट करताले कंटिन्युअस सो ते आणि एचली एप्रोच झा आणि ते मी तुमका दुसरं जागो मेळासर तुम्ही टेम्प्ररी सर या आमच्या प्रिमयसिसन रावा म्हणून यूज करा तुम्ही कित्याक हांव ॲक्च्युली आख्या आमच्या हडफडच्या नागेच्या लोकांच्या वतीन दोघां इतिहासाक आणि कम्युनिटीच्या अटनिंग काळजानसून देव बरें करू म्हणटा कित्याक तिच्यांनी एक इनिशिएटीव घेऊन तो जागा यूज करून दिला टेम्प्ररी असू न आणि कसो असू आयच्या दिसा ती गरजेची वस्त थोड्यांकडे पैसो असतात तो कोणी वचून मनीपालन आपल्याक जाय तसं आपले ट्रीटमेंट घेऊ शकता पण आयच्या काळाची गरज अशी आहांशी जे मिडल मॅन आता पण मिडल क्लास लोक असा पण त्यांच्याकडे फावना की व्हडल्या व्हडल्या हॉस्पिटलांनी वसपास सो त्यां प्रायमरी जी ट्रीटमेंट जाय पण ती त्या हातून सब हेल्थ सेंटरांना मेळात हा ते सब हेल्थ सेंटर म्हणू शकना ते कित्याक आयच्या दिसा तिथून सुसज्ज असे सगळे इक्विपमेंट्स चढशी आतून असे ना की बाबा थंसर आमची हेल्थ सेंटर सुद्धा ए सी ना सब हेल्थ सेंटरान एसी आसा म्हाका ते आमच्या डॉक्टरान फोन मारून सांगलो की त्यांच्या खरं त्यांच्या हॅल्था खे रेटिंग्स आनी आणि गोयंत ते थर्ड कितें तरी फर्स्ट होत हे असं तरी तरी म्हणतात आणि ते दे आर प्लॅनिंग टू गो फॉर डेट इंडिया लेवलाच्या रेटिंग सो so, असे ते सुसज्ज बांधले हे केले बांधला आणि पहिलीच असले ते आम्ही फक्त तिथून आम्ही ते शिफ्ट झाले सर आता कितें वस्तू घातल्या त्यो तो अंडर सीएसआर घेतल्या तू एसी मागीर तो इन्वर्टर कितें बँकिज म्हण वस्तू ज्यो ला कटन्स म्हण सो ते आम्ही अंडर सीएसआर कोणा कोणाकून हे केल्या सो तिथून काय ते कोणा पर्सनली सरपंचान आपल्याचो कितें पर्सनल इंट्रस्ट अशें न्हू तें ते पब्लिक इंट्रस्टाक ला आणि ते गरिबांचे हाका लागून पहिले कोणी तीन चार जाण वयताले आज पन्नास साठ सत्तर लोक ते डे बाय डे ते त्या वयता प्रिमायसिस आमच्या सो ती बरी गोष्ट तेणें हे घातल्या ती त्याचे एलिगेशन कितें ते लो लायींग एरियेन बालना म्हणून सो ते बलना ते आम्ही त्याचे काय कित्याक कि बं आणि कोणी सो ते आता कंप्लेंट असा म्हणजे त्याचे ॲक्ट करचे पडा सो ते पोस ऑफ एक्शन जे कायदे ना पण ते करतले पण आता तुमच्या ना नागवा हातून एक स हे घाल घालप ना जागो ना आमच्याकडे पंचायतीकडे जागो ना आणि हा तुझ्यात माध्यमांसून हा आमच्या अडफडीच्या नागवेच्या लोकांना एक रिक्वेस्ट करतात जर तर कोण हो सेटलमेंट प्रॉपर्टी जाल्यार आम्ही त्यांच्या कोण त्यांचे कोण आदले कोण त्यांचे जणटे बी कोणत्या एक्सपायर्ड तेंच्या होत त्यांच्या जर करूंक जाता एक आमकां एक तीनशे स्क्वेअरमीटर जर जागा तुमच्याच माध्यमांतसून की असो कोण फुडाकार घेता जाल्यार आमकां दिवचो आम्ही एक बरें बांदून आम्ही परत कडेन शिफ्ट जाता